शिर्डी नगरपरिषद निवडणुकीला रंग चढला असून प्रभाग आठ मध्ये एक अनोखी आणि मनाला भिडणारी निवडणूक शैली चर्चेच्या केंद्रस्थानी आली आहे. मतदार राजाचं घर म्हणजे मंदिर आणि दान मागायला आपण चप्पल घालून कसं जाणार या पवित्र भावनेतून महायुतीचे उमेदवार रविंद्र पांडुरंग गोंदकर यांनी संपूर्ण निवडणूक काळात अनवाणी राहण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या या निष्ठेच्या निर्णयामुळे ते केवळ प्रभागातच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघात चर्चेचा विषय बनलेत. आज सकाळी रविंद्र गोंदकर यांनी स्थानिक देवस्थानातील दर्शन घेत नारळ फोडून आणि जयघोषात प्रचाराचा शुभारंभ केला. परिसरात भक्तिरस आणि निवडणूक उत्साहाचा अनोखा संगम पाहायला मिळाला. रविंद्र गोंदकर हे प्रभाग आठ अ अनुसूचित मागास प्रवर्ग जागेसाठी भाजपा महायुतीकडून निवडणूक रिंगणात आहेत. मातीतून उभा राहिलेला, सर्वसामान्यांशी नाळ जुळलेला, शासकीय योजना प्रत्येकाच्या दारापर्यंत पोहोचवणारा नेता म्हणून त्यांची ओळख ठसठशीत आहे. त्यामुळेच मतदार त्यांना उत्साहाने प्रतिसाद देत आहेत. डोर टू डोर मोहिमेत गोंदकरांच्या पाठीशी भक्कम मानवी भिंत जपलेली आपली हक्काची माणसे, मित्रपरिवार व सामाजिक संघटना सगळेच आज एक दिलाने रिंगणात उतरले. प्रत्येक दारावर जाऊन कमळ या भाजपाच्या चिन्हाची ओळख सांगत गोंदकरांच्या कामाचा उल्लेख मतदारांसोबत ठेवत ते प्रचार फेरीला अधिक जोमदार करत आहे. उमेदवार अनवाणी सोबत हजारो पावलं आणि घराघरातून मिळणारा जबरदस्त विश्वास या चित्रानं प्रभाग आठ मधील निवडणूक तापमान चांगलंच वाढलंय. मतदान दोन डिसेंबरला. मतदार राजा कोणाचा हात वर करणार? प्रभाग आठ हा मोठा प्रभाग असून गोंदकरांची जनमानसांवरची पकड दिवसेंदिवस मजबूत होताना दिसते. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला निकाल. चौरंगी स्पर्धेत शेवटचा गुलाल कोणाच्या माथी फोडला जाणार याकडे संपूर्ण शिर्डीचं लक्ष लागलं आहे. आर के न्यूज मराठीसाठी Rahul Kolge, bureau Shirdi. R K news Marathi अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बातमी आवडली असेल तर इतरांनाही शेअर करा.
हे इलेक्शन माझं नसून सर्वसामान्य गोरगरीब जनतेचं आहे. त्याच्यामुळं ही सर्व गोरगरीब जनता माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर प्रचार करीत आहे आणि माझं स्वतःचं इलेक्शन हे राहिलेलं नाही, त्याच्यामुळं हे स्वतः जनतेनेच हातात घेतलेलं आहे. गेल्या काही दहा पंधरा वर्षापासून सातत्याने केलेलं काम, गोरगरीब जनतेसाठी रात्रचा दिवस आणि दिवसाची केलेली रात्र आणि त्यातून कार्यानुभव आलेला आणि त्यातून जनतेसमोर जाताना जनतेने मला प्र मला किंवा आमच्या टीमला प्रतिसाद देताना असं भरभरून सांगतात का हे इलेक्शन तात्या आमचं आहे, तुमचं राहिलेलं नाही. इलेक्शन हे इलेक्शन असतं, काही गोष्टी ग्राउंडवर जायचं असतं.
भावनात्मक किंवा विवश होऊन किंवा खूप अतिउत्साहात पण जायचं नसतं. कॅम्पेनिंग करायचं असतं, जनतेने स्वीकारायचं नाही स्वीकारायचं, साथ द्यायची नाही द्यायची. आपला चेहरा पाहून जनतेला पटलं तर लीड देतील, नाही पटलं तर त्यांच्या मनातलं जे असेल ते असेल. पण माझी प्रामाणिक इच्छा आहे का जनतेच्या अंत्यपर्यंत, अंत्योदय ज्याला आपण म्हणतो, शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत मी थांबणार नाही.
जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
जनतेला चांगले विचार, चांगली सुरक्षा, स्वच्छ पाणी, शांत शिर्डी, सुरक्षित शिर्डी, विकसित शिर्डी आणि विकासाला मत मागणार आहोत. मुळातच भगवंतांनी जन्म देताना हिंदू मुस्लिम केलेलं नाही, त्याच्यामुळे आपण हिंदू आणि मुस्लिम हा भेदभाव करणंच योग्य नाही असं मला वाटतं.
सबका मालिक है.
आणि बाबांची शिकवण आहे श्रद्धा आणि सबुरी आणि सबका मालिक एक, या पद्धतीने आपण चाललं पाहिजे.
लतीफ शेख नाव आहे माझं. प्रभाग क्रमांक आठ मधून आमचे शिर्डी शहर अध्यक्ष रवी तात्या गोंदकर पाटील हे नेतृत्व करत आहे आणि त्यांच्या जोडीला पोपट भाऊ शिंदे जे होते ते आता समजा बिनविरोध निवडून आलेले आहे. तर तात्यांसाठी सर्व जाती धर्मातले लोक नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये एकत्र आलेले आहे. तर तात्यांना ह्या वार्डामधून भरघोस मतांनी सर्वांनी निवडून द्यावे आणि विखे पाटलांची जी कामं आहे, खासदार साहेब असेल, नामदार साहेब असतात, पूर्वी खासदार बाळासाहेब विखे पाटील असेल का मुस्लिम समाजावर त्यांचं प्रेम आहे, हिंदू मुस्लिम इथं दलित जेवढे बी सर्व जाती धर्माचे लोक आहे, हे सबका मालिक एकचा जो संदेश घेऊन बाबांच्या नगरीमध्ये सगळे एकत्र आहे आणि आम्ही सर्व इकडं निघालेलो आहोत प्रचार फेरीमध्ये. तात्यांना उत्कृष्ट असा सर्व जाती धर्माचा जो आहे तो पाठिंबा भेटत आहे. तर आठ नंबर मधून तात्या प्रचंड मतांनी निवडून येणार आहे आणि साहेबांची जी कामं आहे त्या कामाच्या बलबुत्यावर, विकासाच्या मुद्द्यावर हे मतदान होत आहे. कमीत कमी मुस्लिम समाजाचं साडेनऊशे मतदान आहे आणि त्या साडेनऊशे मतदानाचा पर्यंत कमी वेळेस तात्यांना आम्ही सातशे आठशेच्या वर जे ते लीड आम्ही या मतदारसंघातून देणार आहोत. रवी तात्या रवी तात्या हे नेता कमी आणि मित्र जास्त आहे. रवी तात्यांचा जनसंपर्क एवढा दांडगा आहे की शिर्डी शहरामध्ये त्यांच्यासारखा एकही युवा नेतृत्व नसन तर तळागाळापर्यंत सर्व सर्व जाती धर्मासाठी रात्री बेरात्री जे धावून जाणारं नेतृत्व म्हणजे रवी तात्या आहे. जातीवादाच्या मुद्द्यावर हा इलेक्शन होणार नाही. हा हे इलेक्शन जे होत आहे ते फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर, सबका मालिक एकच्या मुद्द्यावर. पक्षीय भेदभाव आमच्याकडे कोणताच नाही. हे लोकांचा गैरसमज आहे का भाई मुस्लिम समाज हा भाजपला मतदान करत नाही, पण इथं राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब असतील, यांचं भरभक्कम सर्व समावेशक, सर्व जाती धर्माला सामावून घेणारं नेतृत्व असल्यामुळं तर आमचं सर्व मुस्लिम समाज हा तात्यांच्या मागे गंभीरपणे उभा आहे.
आणि सर्व समाजाचे ज्येष्ठ नेते असतील, युवक असतील, हे सर्वच्या सर्व तात्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहतील आणि त्यांना प्रचंड बहुमतांनी निवडून देतील.
काय घोषणा द्याल?
घोषणा एकच आहे, हम सब एक है, सबका मालिक एक है. आणि ह्या वार्डातून नाही तर पूर्ण तेवीस झिरोचा नारा हम या वार्डापासून सुरुवात करतोय. नगराध्यक्ष बी आमचा प्रचंड बहुमतांनी निवडून येणार आणि तेवीसचे तेवीस नगरसेवक सुद्धा प्रचंड बहुमतांनी निवडून येणार. आणि शिर्डीतील एकमेव वार्ड असा आहे की तिथं बिनविरोधची सुरुवात जे इथं आठ मधून झालेली आहे. तर याच्यावरून जनता जे इथं संपूर्ण नामदार साहेब, रवी तात्या, खासदार साहेब यांच्या मागे भक्कमपणे उभी आहे.